बोला मित्रांनो, झालं का जेवण सगळ्यांचं? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. आपल्या इथे गणपती बसवलेला आहे आपण, हे पहा. अशा प्रकारचं आपण गणपतीचं हे केलेलं आहे.
लग्नाच्या आधी इथं किती साऱ्या बाळून येईल मोठा भाऊ.
बोला, थोडा लाईव्हला आज उशीर झालेला आहे आपल्या.
बाबाची तुमची रोज डेट होती ती, म्हणून लग्न झालं बरं. आवडतच नाही काही. होय हो.
बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला.
पहिल्यांदा काय नाव नव्हतं, पण लव्ह मॅरेज झालं का नाही यायचं बरं खरं सांगा. यायच्या घरी जात होतं का नव्हतं मावा द्यायला. हे मग आत्याची मास्तरनी मग ती भूक लागली, ती बाई अशीच नाही म्हणली भाकर खाय का काय. मी सगळं गावाच्या पुढं गेलं, दोन चार टमाटे खाल्ले ना आम्ही भाकरी कोण पाणी पित नव्हतं.
बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द.
तर चहा काय आला नाही. मी म्हणलं मार काय मार आत्यान खात्या कशाची आली.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या आपण गणपती इथे हे पहा, बघा स्थापना केलेली गणपतीची आपण. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बनाने पे रहता है वो, खाने पे नहीं रहता.
बोला.
काय तिकडे राव तुम्ही 10-50 रुपये राखलो बा.
बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, वरती एक जण आलेला आहे. लाईक करा.
बोला, आपण गणपतीची स्थापना केलेली आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बा गणपती बाप्पा बसवले आपण.
काम पडले उद्या. काय केलं?
काय केलं?
बाथरूम तुम्हीच करून आणले.
हा.
काय केलं? खिडक्या तर तिकडे करून राहिले बघा. काय केलं? आपल्याला किती काम करून घेतात.
बोला.
इकडे जेवण खाणं. देवाच्या दिवशी आला बी गाडी बैल पुन्हा गाडी बैल बनवून.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मस्त गुजगुजी चालू चालू
एवढेच टाकाय प्लेट एवढे.
धन्यवाद भाऊ.
झापर आरे.
असं आपण गणपती स्थापना केलेली भाऊ बघा.
तुम्हाला 6 mm चा गज टाकून आग बनवले, चाका हुकले गिकले राईट. म्हणजे दुसरी गाडी आहे का ती आपली तशीच तशीच आहेत का?
हो का भाऊ, जेवण चाललं. धन्यवाद भाऊ. करा करा, जेवण करा. आमचं झालं जेवण. मला थोडी लाईव्ह घ्यावं, आपला लाईव्हचा टाईम आहे ना भाऊ, त्याच्यामुळं थोडा असं तसं. बोला. पहा, गणपती स्थापना केलेली आपण अशा प्रकारची. बोला. शेतकऱ्या संघ गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद भाऊ. तुम्ही नाही मांडला भाऊ गणपती? गणपती नाही मांडला भाऊ, काय सांगा. बोला. वरती तिघे जण आहे. गणपती बाप्पाचं काय बसवला का नाही, स्थापना केली की नाही, सांगा कमेंटमध्ये आम्हाला कळू द्या. गणपती बाप्पाचं कुठे कुठे बसवला, काय काय. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईट गेली रे भाऊ. इकडे पहा ना. अय. ओ, इकडं.
लाईट गेली रे भो. परत आली रे भो.
इथे गणपती आहे बघा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.
तुला हे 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 तुंगुळ पाय बसतं का ते?
हा. काय?
हे तुंगुळ बसतं का? पाय बसत नाही.
कस काय?
पण
लाईक करा,
वर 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 तसं नाही, वर हे पाय.
चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
अरे नाही, ए मोठी माय आतमध्ये.
हे आतमध्ये नाही बरं.
आतमध्ये येणार रे उगा तुम्ही दोघं खाता माणसं.
बरं पाहू द्या मला, मला पाहू द्या.
सरक बघ.
पण पाय ना ते बसतं का तर मी पाहिलं.
बोला.
म्हणलं बसू द्या, हे पडून कुठं ते
<clears throat> वरती तिघ जण आहे.
कुठे कुठे
लाईक एक आलेली आहे.
माय.
बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द.
जरा पडून आणलं मला.
हो ना.
लाईक केले कोणी केली लाईक सांगा शेतकऱ्या संघ.
बाई.
लाईक करा, राम राम.
उठे खुर्ची त्या बरं. उठला.
बोला.
चांगलं
वरती तिघ जण आहे. एक लाईक आलेली आहे.
धरणं नाही.
लाईट गेली हो.
नीट धर बरं, मी फटके टाकील.
बोला.
घ्या ना मग.
त्या घरातून घ्यायला लागेल ना, तिकडे न्यायचं ना.
नाही इकडे.
इथं महालक्ष्मी मांडायच्यात ना.
अरे भो, लाईट गेली.
बोला.
कुठं आहे ती?
आई आई हे
तिकडे घरात न्यायला लागेल, इथं महालक्ष्मी मांडायचं.
लक्ष्मी कुठून मांडायच्या?
इथं मांडायचं इकडे.
बोला.
आई, लक्ष्मी तिथून
शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला.
इथं मांडायला मग
ऐ, तू तुपल्या मनाचीच नको तिकडं इथं जेवढं असलं तेवढं तेवढं पण.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा,
पुन्हा जेवायला इथंच बसणं लागेल मग मांडल्यावर.
हो. तिकडं थोडंच कुठं
तिकडून जेवायला थोडं बसलं पण तिथं बसत असते जेवायला.
बोला.
घरचे माणसं जमतात, पण बाहेरचे आल्यावर ते इकडे जेवू घालणं लागेल ना. म्हणून म्हणलं ते घर उघडून तिकडून तिकडे नेऊ, पण नाही, इकून घ्या म्हणलं.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे करायला लागली तुम्ही काय मदत करा.
इकूनच धर आता.
अजून 5 मिनिटं आपली लाईव्ह राहिलेली आहे.
नको.
राहू दे मग, नंतर घेऊ तरी जेवण आम्ही घेऊ दोघं.
उद्याच लक्ष्मी मारायची पोरी.
राम राम भाऊ. झालं जेवण भाऊ तुमचं? बोला. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, त्याच्यामुळे लाईव्हचा टाइम आपला बरोबर आहे, फक्त थोडा उशीर झाला आज, 5 मिनिटं उशीर झालेला आहे आपल्याला.
ते पहिलं एक वाईट
बोला.
म्हणून खरंच नाही बाबा.
हा.
ते मोडून जायला पाहिजे एकदा दरवाजा असं फाकट उघडायचं उघडायचं असं झालं गेलं पाहिजे का तेव्हा.
लाईक करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. वरती तिघ जण आलेले. बोला.
तिथं बांधायचं त्याला डबल कुत्रे गेलं नाही पाहिजे.
बोला. राम राम हो दादाप्पा, लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं.
गेले.
झालं का जेवण भाऊ? झालं का जेवण भाऊ दादाप्पा? काय काम केलं आज मळ्यामध्ये?
थोडीशी.
लाईक करा भाऊ.
चालते.
बोला. थोडा रेंजचा हे, रेंज थोडी कमी जास्ती होती. बोलावरती दोघ जण आहे. 3 मिनिटं लाईव्ह राहिलेली आपली. हे पहा आपला गणपतीचं स्थापना केलेली आहे आपण. ना थोडं घर लावून घ्या. बोला. वरती एक जण आहे. शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला.
बोला. शेतकरी राजा हे चॅनल आपलं चॅनल आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपली लाईव्ह संपणार आहे काही मिनिटामध्ये. या लवकर, बोला पटापट पटा या लाईव्हला. लाईक करून तरी जा आणि एक कमेंट करून तरी जा. शेतकरी बोला. वरती दोघं जण आहे. लाईव्ह एकच मिनिटं राहिलेली आहे. बोला लवकर पटापटा या. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द.
बारीक फॅन.
बघा आपली गणपती स्थापना केलेली आपण. आज पहिला दिवस आहे गणपतीचा. आपल्या घरी पाहुणा आलेला आहे गणपती. असा मस्त नटून थटून आलेला आहे गणपती. चला आता काही वेळामध्ये, काही सेकंदामध्ये लाईव्ह आपली संपणार आहे. सगळ्यांना शुभरात्री. जय जवान जय किसान. सगळ्यांना राम राम. चला लाईव्ह दोघं जण आलेले, पटकन या लाईव्हला, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद भाऊ. भेटूया उद्या 8:30, 8 वाजून 50 मिनिटाला भेटूया.